विषारी द्रव्य प्राशन केलेल्या इचलकरंजीतील वेताळपेठ परिसरातील एका विवाहितेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. राखी शिकलगार असं त्या महिलेचं नाव आहे. त्यानंतर पत्नीच्या मृत्यूमुळे अस्वस्थ झालेल्या पती संपत शिकलगार यांनी कृष्णा नदीत उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या संपत यांच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे इचलकरंजीत खळबळ उडाली आहे. इचलकरंजीतील वेताळपेठ परिसरात संपत शिकलगार कुटुंबियांसमवेत राहतात. त्यांच्या पत्नी राखी यांनी पंचवीस फेब्रुवारीला विषारी द्रव्य प्राशन केलं. उपचारादरम्यान गुरुवारी त्यांचा सांगली सिव्हिल रुग्णालयात मृत्यू झाला. पत्नीच्या मृत्यूमुळे अस्वस्थ झालेले संपत रिक्षानं इचलकरंजीला येत होते. अंकली पुलावर आल्यावर त्यांनी रिक्षा थांबवली आणि थेट कृष्णा नदीत उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यावेळी भयभीत झालेल्या रिक्षा चालकासह अन्य नागरिकांनी सांगलीतील आयुष्य हेल्पलाईनला माहिती कळवली. पथक प्रमुख अमोल पाटील यांच्यासह अविनाश पोवार, चिंतामणी पोवार, रुद्रप्रताप कारंडे, आदिल शेख यांनी तातडीनं धाव घेऊन संपत शिकलगार यांना नदीतून बाहेर काढलं. त्यानंतर गंभीर जखमी असलेल्या संपत यांच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे इचलकरंजीतील वेताळपेठ परिसरात खळबळ उडाली आहे.